असं साईडला.
जमलं ना इकडे इकडे शूट चालू कर. फुल राडा गेले. मामा शेड झाला जमीन इकून चैनी घातल्या घाल्या.
ही जमिनीचा पैसा अजून टिकून ठेवले मामा. अरे मामा तुझी झाली रे कामा, तू केलास आमचा घात.
का लागे वरण भात.
बिर्याणी खाली ना कोटा बोलता वरण भात.
मग मग खोटा बोलतो बघ ना.
बिर्याणी खाली ना सांगते.
वरण भात.
कोणता?
कसं आहे बघून दादूच घासरला सुपावर. काय बोला आता?
लांबच राहिला एवढा पसारा बघून प्रशांत भाईला आला टेन्शन. आता तुम्ही सगळे मिळून आहे ना मला इन्स्टाला स्टोरी करा मेन्शन.
लावा ताकद. हॅलो गाईस, तर तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. सो गाईस, आजचा ब्लॉग असा आहे, तर आज माझा शूट आहे आगरी कोली कॉमेडी व्हिडिओचा. तर गाईस, आजच्या ब्लॉगमध्ये खूप धमाल असेल, तर तुम्ही असाच ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. तर गाईस, त्याआधी आपण जाऊ, श्रुतिका थांबले तिकडं ओरियन मॉलच्या इकडं, तिला घेऊ, मग तिकडनं डायरेक्ट आपण शूटच्या लोकेशनवर जाऊ. तर गाईस, ब्लॉगमध्ये असंच तुम्ही कंटिन्यू राहा. जर तुम्हाला ब्लॉग आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला तर काही बिलकुल विसरूच नका. आता मी पण रेडी वगैरे होतो, ती इकडं वेट करते श्रुतिका माझा, तर आपण जाऊया डायरेक्ट, तिला घेऊ, मग डायरेक्ट लोकेशनवर जाऊ. चला गाईस, बाय बाय. दोघं कोण आले काय आहे? कधी आली तू? हा, तुला शोधतो मी, दिसलीच ना. मग किती वाजता पोहोचली इथं?
दहा वाजता एक्झॅक्ट. नाही, तू एवढा लेट आला.
लेट म्हणजे लेट झाला, सॉरी लेट व्हायला.
साडे दहा वाजले.
किती वाजले दाखव टाईम.
माझा कॉल आला.
चला गाईज, आता आम्ही जाऊ डायरेक्ट लोकेशनला शूटच्या. असंच कंटिन्यू राहा आमच्यासोबत. चला बाय बाय. भाई बघा आले सगळं.
नमस्कार.
ह्यो माहितीच असेल तुम्हाला साईदीप. जयेश भाई काय बोलता? काय बोलता? झोप आले का? काय बोलता आदित्य भाई? ही बघा नेहा, हिला ओळखलीच असेल तुम्ही, ओळखली तर चलो. कधी दादूस कधी यायचा आपला? चला गाईज, आता आम्ही शूट तिथं करतो चालू, तो येईल तोपर्यंत आपण करून घेऊ आता.
पहिले टेक करून.
हा गाईज बघा कधीपासून मेकअप करते. काय नाव आहे तुझं? विसरलो.
श्रुतिका.
श्रुतिका. किती मेकअप करायचा?
काहीच नाही मेकअप केले.
इथं उशीर केला, एवढा कसा शूट होईल? दाखव बघू.
मेकअप काहीच नाही केलं, अजून बाकी आहे.
बाकी आहे का? म्हणजे अजून एक तास लागेल.
नाही नाही, एवढं नाही लागायचं.
हम्म, किती टाइम लागेल?
हम्म, दहा मिनिटं.
दहा मिनिटे. मग गाईस दहा मिनिटं बोलाल ना, आता एक तास लावेल प्रॉपर. तर काय माहिती आहे किती टाइम. बघा तुम्ही, असं दाखवतो मी तुम्हाला. तर काय लावतं काय माहिती.
मस्कारा.
हम्म, लाव. गाईस बघा आता व्ह्यू बाहेरचा.
तिकडे एअरपोर्ट आहे, दिसेल बघा समोर. बघा रेडी झाले तरी अजून केस उकलाचे तिला. काय एवढा टाइम लागतं?
हो, केस उचलायला नको. झालं आता काय.
झाला का?
आपल्याला बोलवलंय गणपतीच्या सणाला घरी.
हा, आपल्याला बोलवलंय गणपती सणाला घरी.
आप
असं ना बोल.
सूर नको लावू, सूर नको लावू.
हा, आता
ते गाणी नाही बोलायचं आपल्याला.
आपल्याला बोलवलंय गणपती सणाला घरी.
आई बाबा आई.
नको, आई बाबाचं आहेच नाही ना विषय.
आता बघ, असं घे, इकडे घे. हे बघ, आप- म- बाकी मनीषचा फोन आलता, आपल्याला ना गणपतीच्या सणाला बोलवले घरी.
हा, आपल्याला ना, हा चल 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 घे.
आपल्याला ना,
टेन्शन आहे.
तो बरोबर होता है ना.
मेवणीच तर लगीन झाले
हा.
हा लगीन झाला बाबा.
नाही नाही नाही, तिचं नाही लगीन झालं.
ना झालं, मग तिला दाखवावं लागल.
मग
तीच
आहे का
कोण दाखव?
ते येतं घरी.
आ,
हा
असं साईडलाच आहे.
हा.
माझ्या घरी जमाला ना इकडे इकडे शूट चालू कर. फुल राडा गेले रे.
जवळ घे, जवळ घे. मला पक्का पाणी आलं.
होय, कुणाचा कॉल आहे? लई लांब राहते रे.
आणि तू पण जवळ घे ना.
कुणाचा कॉल आलेला?
तुमच्या बारक्या मेवणीचा कॉल आलेला, गणपतीच्या सणाला पाया पडायला बोलवले.
दरवेळी मेवणीच आमंत्रण करतं का गणपतीचा?
असू द्या घ्या,
सासू सासरे आमंत्रणच ना करत.
असू द्या घ्या.
जीवत ना तुझ्या घरच्यांचं तुझ्यावर.
आपल्याला कुठे त्यांचे दिसतात
बोल जमीन हिस्सा बोल तिथं.
जमीन हिस्सा.
चला गाईस, शूट झालेला अर्धा कम्प्लीट.
ए याची परतच नाही.
तर इथं बघा हे भाई हात धावतो काय आला पडत ना का
तो बॉक्स दे ना.
ते सेन्सर आले का?
पडेल बघ, खोल त्याला. तर गाईस बघा पब्लिक बसले जेवायला.
कसं बोलू? काय
माहिती
दादूच भाई काय आहे,
माझी डायमंड
वाटोल लावला तुम्ही.
दादूच बसलाय वाटवलाय जेवू मग पाटक्यान काय आहे. हे बघा दमली का,
दमलोय आता जाऊन.
माहिती व्हायचं.
डोक्याला शिन झाला वाटतं. हिचं लग्न पण झाला,
सांग, चार चार पोरं आहे.
सिंदूर बिंदूर लागले. चार पोरा डायरेक्ट डायरेक्ट चार, दोन पोरा तुझी, दोन पोरा सून काय वाट लावली तुम्ही. गाईत चला आता आम्ही जेवून घेतो, तुम्ही पण या जेवायला.
नको या, आमचा आम्हालाच कमी आहे ना काय.
म्हणजे कमी आहे का?
अरे
हा कुठं चालला दादू? चालला वाटतं.
त्याला हात धावायला तू काय तरी तरी हात पण धावलं कोणी अजून.
हा ना, मी आता हात धावतो ना भाई.
कुठं कुठं काय आहे?
कुठं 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 काय कुठं कुठं हात धावतो आता बघ, रिअल मध्ये दाखवतो ब्लॉग मध्ये. गाईस बघा मी हात धावतो. हा भाई धावला,
एकच हात, दुसरा
दुसरा पण धावेल ना. एक मोबाईल मध्ये एक मोबाईल धरले.
कुठे तो कुठे
लय लय मोठा ब्लॉग घेतो.
हे बघ ना, भूक लागली रे, जेवा रे.
घेतोय काही ना.
शेताला हातपूस.
यांचं रूम आहे मला ना.
जा ना तिकडे बाहेर.
काय देऊ का? आहे माझ्याकडे.
अरे राहून दे चल.
चला गाईस तर जेवून घेतो, तुम्ही असंच कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये.
हा मला बोलतो तुम्ही.
Bye bye. गाईस या जेवायला बघा जयेश भाई बिर्याणी पोरतं डिश बनवली भाईनी.
अरे डिश बघ कशी बनवली डिश.
हिने काय तुम्ही बनवले डिश, आता हिने भरले,
असं असं आता आम्ही खातो फिश
तर
हा हिने भरले डब्यान पीस.
फिश
जेवायला बाई बघा साहेबारका बसलेल्या वरती आणि इकडे बघा सगळी बसलेली आहे.
हा मालकरी माणसं बसल्या खालती,
मालकरी सायदी बाई बसल्या वरती न मालकरी माणसं सगळी बसल्या
मालकरी माणसं बसल्यात खालती.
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 जय हरी विठ्ठल.
चलो अभी इधर से हम नीचे चलते.
चला आता आम्ही जेवण घेतो, जेवण झाल्यावरती लव- लवकरच तुम्हाला आम्ही पुढचे अपडेट देऊ.
चला गाई जेवतो आम्ही आता,
चला टाटा बाय बाय.
जेवून घ्या.
तुम्ही जेवायला या.
जास्त वेळ जेवायचं घ्यायचंच नाही काय आपण
जेवून बघून दादूच घासरला सुपावच. काय बोला आता आता
अरे घासाला तर लांबच राहिला. एवढा पसारा बघून प्रशांत भाईला आला टेन्शन. आता तुम्ही सगळे मिळून आहे ना मला इन्स्टाला स्टोरी करा मेन्शन.
हा आईशी भांडणं करायचे पहिले तिची नका उपटायला लागली तर कसा व्हायचा.
नाही बाबा.
आईच तर आमचा इकडचा शूट झालेला आहे. आता आम्ही जाऊ दुसऱ्या लोकेशनवर. तर बघा आपली गँग, एक मेंबर वारलेला आहे, एक मेंबर वारलेला आहे.
आणि बघा आमची घाण
यो पण काय आहे वलकतच ना म्हणा टकली करून आले भाई.
ती पिशवी तुलाच नाही.
हा ना, आता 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 सगळं
हे बघा शाकाल डायरेक्ट काला माकाल बघ माकाल. बघा यांचा संसार पोरींचा बांगड्या एटल ते ही बघते कुठली बांग बांगडी मी घेऊ चॉईस करता ना दे हिला कुठली.
वा, याच्या पण नाही माझा बांगड्या घेऊन बघ, एक पण येणार नाही.
हा ना तिला माहिती आहे तिच्या नापाच्या नाही आहेत. ती बघत होती तुझा हात किती बारीक आहे.
अरे फोन देते तिचा तिला.
हा ना दे फोन मग कुठे आपट डोक्यावर
हा बघ. हा डोक्यात आपट.
मग चला लय प्रेम आहे यांचं दोघांचा, दोघांचं प्रेम उतू चालले.
तुझा जीव आहे तुझ्यावर माझा इतका, म्हणून तुला घेईल मी तुला. तू घेतोस मला.
काय लहान पोरासारखी घेल तर पोपट घेऊन.
तर आजीने मला गिफ्ट आणलेलं आहे.
गिफ्ट काय आहे टी शर्ट. अरे आमचा हा तो काय तोच घालत.
ए बोरीला बोर पिकलाय, बोरी तुला पाहून म्या
जाऊ दे चल पोरी तुला बघू ना येते
पोरीला चिकू पिकलाय.
पिकलाय.
चला गाईच तर आता आपण जाऊ दादूसचा शूट आहे तिथेशी.
आमच्याकडे पोरीला आंबा येतात.
आता माझा टेक झालेला आहे, आता दादूसचा टेक आहे.
चला चला आता प्रशांत भाई बघू आता फुल सोय केलेली
एन्जॉय.
एन्जॉय
आमची, एन्जॉय झालेली आमची भरपूर. आता आम्ही चाललेलो
दुसऱ्या
बिर्याणी
दुसऱ्या लोकेशन
लोकेशन.
आणली होती पण
वरती.
चला गाईस असाच कंटिन्यू राहा.
चला गोल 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 गप्पा आपला.
बा आपली गँग निघलेली आहे. चल भेटूया पुढे.
घे तुझा
ताईने राहू बनवले आमच्यासाठी.
रवाना तो काय
काय उपमा आहे की काय शिरा आहे मग तोच ना काहीतरी. ताईने शिरा बनवले सगळ्यांना, मन एकट्यालाच ना दिला.
घे.
तू नाही दिला की घे. Thank you thank you.
आम्ही दिलं काय?
घे चैन तुला माझ्या तरफशी. खुश ना आता? खुश का? इतनी खुशी
बसून का बसून का
का काहीच या तुम्ही पण शिरा खायला. दादूसने मारले शिऱ्या हो घास, मगून दादूसचा झालाय सोना खास. मगून एवढा मोठी चैन घातले घाले.
तुला आवाज पण
साधा कामच ना व्हायचा.
बाबा कामच नाही खाऊन घेतो.
ज्याच्याच नावाची हाय ओलाट राजावानी त्याचाच ताट.
बस झालं आता काय असा भरू का लोकांना आपल्या.
बरं बरं साप कुठं पाखरा पडली खाली. ही बघ, यान पण आहेत बघ साडी सुना.
लावला कामाला ताई.
बघ पटकन
ताई तुला
साड्यांच्या दुकानात आले हो गाईस आम्ही साड्या घ्यायला.
साडे दीडशे रुपये.
बघा दीडशे रुपया.
दीडशे रुपया द्या का ताई?
ये ऐंशी रुपये का?
सेल आहे सेल.
कुठली पाहिजे?
या आमची आली येऊ शकता.
दुकानानं झाले नवी पोरी. चॉईस झाली के? हा चांगली आहे.
हे बघा इकडं बघा हो, या साडीपेक्षा भारी साडी वाटली पाहिजे तुमची
लेके जाओ. हम्म.
हे बघ, ही जास्त छान आहे.
तुझी साडी.
म्हणजे आता घातल्यापेक्षा
हा हा
आमीर
हा, हे पेक्षा मॅच होईल पण ती.
हा ठीक आहे, होऊ दे ना मॅचिंग,
मैं चलती नको.
हा?
मॅचिंग होऊ दे ना.
मोठी आहे, छान आहे, चांगलं वाटतं.
डार्क लाईट आहे.
हा, ही माझी लाईट आहे, ही डार्क आहे.
जाऊ दे, घे दोन्ही.
झाला ठेवू का तिच्या
सासू
ठेवा ठेवा
पसारा का?
सासूच जास्त सेट आहे.
ही याची ज्वेलरी लावते का ब्लाऊज?
तुला लावल्या कामाला काय मला जाता
ब्लाऊज आणले
चांगलं नाही का?
चांगलं नाही का?
अजून पाहिजेत का? रेग्युलर पण आहे.
ना बस झालं बस असं नको
होय
शॉर्ट आहे.
झालं.
और चाहिए क्या? ये देखो इधर.
भाऊ बाबा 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 कडक वाटायला एक नंबर लागलं ना का
शेरवानी लागले ना, आज
चार
टोपीच नाही वाईट टोपी टोपी
शेरवानी आहे आमच्या.
दादू काय बोल.
आहे.
असंच
दोन बायका फजिती ऐका.
पाहिजे ते आहे का?
ऐका ऐका ऐका.
ऐकवा का ऐकू?
जसे मी आयब्रो वगैरे करून आले, मी अशीच नाही आले. मी पण काल जाऊन.
हुशार आहेत बायका. थांब, दादूचा फोन लावतो. दादूस आलो तुझी गाडी खाली. नाही, हे आपण आहे का गाडी खाली कुठं बिल्डिंग खाली बोल. अरे दादूस बिल्डिंग खाली आलं तुझे. चल हा ये घे स्टार्ट.
काला जन्म. अरे काय भाई एवढा इकडं चालू आहे
आई शपथ.
डायलॉग आहे.
काय वाट लावली.
बघ तिकडे बघ ब्लॉग नंतर येते भाई, इथं वेळ झाले ना बघू का
मी नसतो मग मी घाल चालू ठेवलं असतं.
काय
बघू काय.
परत
काय फायनली पोहोचलो आम्ही शूटच्या लोकेशनवर. बघू शकता केक पण लावला लगेच पटकन.
अरे जोरान बोल ना जरा, आवाज पण आला पाहिजे ब्लॉक मध्ये.
ताई
एक
आवाज जाईल भाई.
नाही, लूम बरोबर आहे ना तो वाढ.
काम कर ना, एक काम कर ना ताई,
बघा गँग
माईक आहे ना?
एक काम कर ताई,
ही बघा डायरेक्टर.
हो, मी डायरेक्टर नाही
माझं
मग कोण आहे
बाबा, हे बघ, हे डायरेक्टर
काय कर माहिती का, हे सीन असं
हे का स्वप्नील भाई?
आहे.
घे तो ताईला
स्वप्नील शेठ.
गणपती पण दिसला पाहिजे.
ना असं नाही टाकले, असा विचार आहे
स्वप्नील शेठ घरी घरी चालला थेट.
शेटच आहेत गळ्यात बघ त्यांच्या.
पाहिलं ना कुठून तरी हात उचला तर हा
हे कुठं फिरत
पूजनाचं
घुमत
नमस्कार.
बघा ती सोय पाण्या अरे पाणी अरे अरे
पाणी घरान एंट्री नाही मारत पाणी आता. अरे लास्ट ही पोर.
शूट मध्ये काय आहे मध्ये शेंगदाणा खाऊन
कुठ कुठली पोर पसंत आहे? दोन्ही पसंत आहे.
ही
दिले
माझा नवऱ्याचा
हा,
नवऱ्यांना
कुठला
नाही ना.
तारासच द्यायला येतात या बायका.
आहे घातला तरी
जमत जमत.
झाला झाला.
चलो
गणपती
ओके, आप जिस नंबर
चलो
गणपती बोलवायला जाणार आहे.
पे कॉल कर रहे हो वो फिलहाल व्यस्त है.
हो, सध्या व्यस्त आहे.
हा कुठला
नाचो.
कृपया करके कोई फोन ना करे.
मामा शेड झाला जमीन इकून चैनी घातल्या घाल्यान.
भाई जमिनीचा पैसा अजून टिकून ठेवले मामा.
काय
अरे मामा तुझी झाली रे कामा, तू केलास आमचा घात.
ठेव. अरे का लागे वरण भात.
बिर्याणी खाली ना कोटा बोलता वरण भात.
काय बाईने मला जाम त्रास
मग मग
हा
त्रास दिले.
खोटा बोलतो बघ ना,
बिर्याणी खाली ना सांगते
या बाईने लय मला त्रास
वरण भात
वरण भात खाला कोणतं
हा, बायकांना नवऱ्याला त्रास
कसं आहे?
म्हणजे
ए जाहिरात खपली, जाहिरात खपली, जाहिरात खपली.
द्यायला जन्माला आले.
जाहिरात कापली
म्हणजे तू बोलला बा, हे बायका जन्माला येतं म्हणजे कसं एक स्त्रीचा अपमान होतो
मुद्द्यावर
नाही ते हो, ते नाही, तो चुकून बोलले.
रे तो. हा.
ही या बाईने मला नको आणले,
या बाईनी ना मला तरस दिलाय.
जाम त्रास दिले.
त्रास नको बाई.
या बाईने मला ना लय जाम ल- या बाईने मला जाम त्रास दिले.
कुठे दिले बाबू? दिसत ना तारास हसतोय ना, तारास दिले बोलतोय.
नवऱ्यांना बाई त्रास दिले.
काही बोलायचं हे बघा नारळ, नारळ बघ असला फक्त.
बायकांना नवऱ्यांना तरसच देतात, तरस द्यायला झाले.
हे बघ.
डोंगर हिरवा
हा, असं घेतो. या बायकांना
सोललेला नारळ आहे,
सोडले कुठला नारळ आहे?
नवऱ्यांना त्रास द्यायलाच पाहिजे
सोडलेला आहे
सोललेला नारळ आहे.
असं घेतलं.
म्हणजे डायरेक्ट नाही
काय बोलतो मला?
नाही रे अण्णा, या या
ए जाहिरात खपली, जाहिरात खपली.
आली अण्णा
बायकांना नवऱ्यांना त्रास द्यायलाच जन्माला आल्या, कारण पण नवरा बोलतोय ना त्याची व्यथा.
माझी करतोस तू, धरू तुला धरू.
दरवर्षी एवढं प्रेमाने बोलवतं तर यायलाच लागेल ना. तुझ्याशिवाय आहे तरी कोण मला?
हा हा मी येते आणि निघून जाईल.
काय तुझं? चला चला चला, बोला बोला.
या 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 जावे, बसा बसा, नाश्ता ठेवला ते मी.
नाही नाही, मला काय तू आधीच हात करतोय, आधी बोला बोला ते आधी.
नाश्ता कुठं? सातच्या आरती आहे. हा, माझा आवाज गेल्यानंतर तुम्हाला काय बोलायचं ते बोला.
तू काय करतो माहितीये का?
काय चुकता तुमची
तू आलीस ना अशी
ती बसायच्या आधी हा
काय का काय करायचं आता?
असा हात ठेवतं, या या जा असा. तो कसं वाटतंय तो कोणतरी सांगतोय तुला बोलायला.
हे काय माती वरत काय रे बाईची माती वरत आमचे.
तू काय करतोय?
भूक लागली दे याला खायला, माती भरव,
भाकरीचा पीठ आहे बरोबर.
भाकरीचा भरव.
यांच्याशी बोलू का वाटलं?
नाच नाच
आणि इकडून बोलता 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 जाऊ बापू या बसा कसं वाटतं?
जोरान बोल.
पहले तो मैं शायर था, आशिक बनाया आपने.
बडा मजा आया.
तू काय असतं रे भाई? डायलॉग मार, डायलॉग मार एक.
असं डायलॉग ना आता आठवण ना म्हणून डायलॉग ते मारी ना.
मी मारू दे, मी काय बोलू?
तू काय बोलतो रे भाई?
डायलॉग कानामध्ये जेव्हा बसला ना म्हणून डायलॉग ऍसिडिटी झाली जराशी.
शेट,
जेवला मस्त, जेवला पोट भरून नाही झाली.
घरी जाणे काय मुझे घर जाना है.
तुला कुठे जायचंय?
हे पावसाळ घाले ना घरी ना, मग कुठे यांना कुठे नाही यायचं आता. पावसाळा घाला दोन होतं ते
मग
हा मग काय आलं?
तेच ते पण सर
एवढंच घाले दोन घास.
एकदम कोपऱ्याच्या
आता घ्यायला लागेल पाच पाच शूट ना झाला
तेवढाच पोट आहे माझा, तेवढाच खाईन.
बघा
पोट आहे
लहान पोरा पण जेवायला असते, ही बाई पण आमची जास्त, तिला दाखव, ती तुझ्याशी जास्त जेवत.
बघ ना टिकले बनवत.
ती बघ काम बिली करत.
ऍक्शन.
पोरी तू कला आलीस आलीस तर आता नाश्ता करून जा.
होय नको रडू.
तुम्ही तुम्ही ते अटॅक द्या ना तुमचा.
असा असा आला लगेच नका करू, हलू नका इथे जाग्या.
तुम्ही गाणी बंद हो काय होते तुमचा अटॅक द्या ना. काय माहिती का गाणी बंद केले नाही हो अटॅक आला, वाचवा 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 असं बोंबलताना आवाज आला पाहिजे.
हो काय झालं काय झालं अटॅक आला कसा माहिती पडेल डायरेक्ट अटॅक आला.
काय झाला?
डायरेक्ट कसं आता की गाणी चालू मध्ये तुम्हाला येईल ना.
काय झालं काय झालं?
नाचता नाचता आला म्हणजे ना खाली पडा गाणी बंद करा तुम्ही.
माईक माईक ए माईक दे माईक दे माईक दे.
खाली प- खाली पडल्यावर प- तुम्हाला तुम्ही नाचायच्या मुंगा तुम्हाला माहिती नाही.
एक कोणत्या ताई तुझ्यावर माईक आहे ना बाबा.
माईक कुठे ठेवला?
तुम्ही नाचायच्या मुंगा ना मग तुम्ही गाणी बंद करून.
माईक कुठे ठेवले?
हा, बघतोय ना.
हा
माईक कुठे ठेवला? यांगा.
यांगा कुठे यांगा?
अरे इथंच असं आला तुम्हाला.
गाणी बंद केलं तुम्ही.
काय आला? काय आला? काय आला?
चला बाय बाय
बाय.
बाय. जावा आता हल्लो हल्लो घरी हा.
मी येऊ?
नका नका.
मी येऊ ना?
बाबा म्हणा दोनदा वाचलो आता दोनदा वाचलो.
नाहीच तर फायनली आमचं शूट कंप्लीट झालेलं आहे.
दादूस काय बोलतोय?
काय बोलू हिंदी मराठी इंग्लिश का कल्लो जाम भाई आता
सगळा बोल ना कटाला ना.
ए स्वप्नील भाई काय आहे?
असं झालं कधी घरी जात.
उद्या ना परवा.
ए साई
बाय बाय ताई. ताई धन्यवाद, आभारी आहे, खूप आभारी आहे.
बसली बसली.
चला बाय बाय.
बाय.
हा नाही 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 अजिबात.